नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे एकोणतीस ऑक्टोबर, रात्रीचे आठ वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा आणि तीस ऑक्टोबर उद्याचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम मोन्था चक्रीवादळाबद्दल जर पाहायचं गेलं तर हे काल आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर धडकलं आणि सध्या हे डीप डिप्रेशनमध्ये छत्तीसगडच्या दक्षिण भागात आणि तेलंगणाच्या पूर्व भागात सध्या सक्रिय आहे. आता याची पुढची दिशा ही अशीच इकडे पूर्व विदर्भ, छत्तीसगड करत पूर्व मध्य प्रदेशात जाणार आहे. त्या आणि हे जसं पुढे पुढे जाईल तसं कमजोर होत जाईल. सध्या डीप डिप्रेशनमध्ये सक्रिय आहे, त्याच्यानंतर डिप्रेशन होईल, त्याच्यानंतर कमी दाबाचं क्षेत्र परत एकदा सक्रिय होण्याचा अंदाज आहे. यानंतर सध्या जर साडेता साडेसात वाजताच्या रात्रीच्या सॅटेलाइट इमेज यानंतर सध्या जर रात्रीच्या साडेसात वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिकचे पूर्व भाग असतील, अहिल्यानगरचे उत्तर भाग असतील, बीडचे बरेचसे भाग आहेत, त्यानंतर इकडे बुलढाण्याचे पश्चिम भाग आहेत, त्यानंतर इकडे चंद्रपूरचे दक्षिण भाग, गडचिरोलीचे दक्षिण भाग मध्यम पावसाचे ढग आहेत. इकडे लातूरच्या, नांदेडच्या दक्षिण भागात सुद्धा मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत विशेष पावसाचे ढग किंवा पावसाचे ढग राहिलेले जिल्ह्यातून नाहीयेत. यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा हवामान अंदाज पाहूया. कोणत्या तालुक्यातून आज पावसाची शक्यता राहील रात्रीसाठी, मध्यरात रात्रीसाठी आणि पहाटेच्या वेळी. तर सध्या इकडे गंगापूर, छत्रपती संभाजीनगर असेल, पैठण असेल, गेवराई, माजलगाव, बीड, अंबेजोगाई, कैज, ध धरूर हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचे ढग आहेत. हेच ढग असे पश्चिम आणि पूर्व दिशेने पुढे जाण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे इकडे रात्रीसाठी इकडे छत्रपती संभाजीनगर असेल, फुलंब्री, कन्नड, सिल्लोड, त्यानंतर इकडे बदनापूर, देऊळगाव राजा, त्यानंतर इकडे अंबड, पतूर, मंठा, परळी, त्यानंतर इकडे बुलढाणा असेल, मोताळा असेल, खामगाव असेल, त्यानंतर नांदुरा, पतूर, बालापूर, अकोट, त्यानंतर मूर्तिजापूर, याच्यानंतर इकडे अकोला, तेल्हारा हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. याच्यानंतर इकडे वाशिम जिल्ह्यात मनोरा, वाशिम, माजलगाव, रिसोड, हिंगोली जिल्ह्यात सेनगाव, कलामनुरी, औंध, त्यानंतर इकडे लातूर जिल्ह्यात अमदापूर, शिरूर, त्यानंतर देवणी, निलंगा, मुखेड, बिलोली, याच्यानंतर इकडे हिमायतनगर, अर्धापूर, भोकर, नांदेड, लोणा, उमरी, त्यानंतर इकडे कंधर, निलंगा हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी दिसत आहे. तसेच मध्यरात्रीसाठी साठी इकडे धरणी, चिखलदरा, सुर्जी, अंजनगाव हा जो पट्टा आहे, तसेच इकडे सिरोंचा, आहेरी, भामरागड, इटापल्ली, मुलचेरा, त्यानंतर इकडे चामोर्शी, गोंडपिपरी, जारी जमानी, रा रेणापूर, त्यानंतर इकडे बालापूर, राजुरा, चंद्रपूर, इकडे अर्नी, मुहुड, किनवट, महागाव, पुसद हा जो पट्टा आहे या भागातून मध्यरात्रीसाठी मध्यम पावसाचा अंदाज दिसत आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून आज रात्रीसाठी, मध्यरात्रीसाठी किंवा पहाटेच्या वेळी, सकाळच्या वेळी मेघगर्जनेसह किंवा मध्यम बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. इकडे उद्या सकाळी नागपूर जिल्ह्यात इकडे नारखेड, सावनेर, रामटेक, पेरसोनी, कामठे, माऊदा, तुमसर, मोहडी, गोंदिया, अर्जुनी, देवणी, त्याच्यानंतर इकडे वारुद, करंजा, आष्टी, याच्यानंतर इकडे सेलो, वर्धा, हिंगणघाट हा जो पट्टा आहे या भागातून उद्या सकाळसाठी मध्यम पावसाचा अंदाज उद्या सकाळसाठी राहील. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तीस ऑक्टोबरचा, तर उद्या सकाळी इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातून मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी राहतील. त्यानंतर दुपारनंतर इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे उत्तर भाग, नाशिकचे मध्य पूर्व भाग, धुळे, नंदुरबार, यानंतर इकडे जळगाव, अकोला, वाशिम, बुलढाणा हा जो सर्व पट्टा आहे या भागातून थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी सक्रिय राहतील. तसेच इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या पश्चिम भागात समुद्र किनारपट्टीला लागून जे भाग आहेत या भागातून मेघगर्जनेसह पाऊस थोड्या थोड्या क्षेत्रासाठी सक्रिय राहील तीस ऑक्टोबर साठी. त्यानंतर इकडे लातूरचे भाग असतील, नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगरचे दक्षिण भाग या भागातून, बीड या भागातून पावसाची शक्यता उद्यासाठी तीस ऑक्टोबरसाठी नाहीये. ढगाळलेलं हवामान थोडंफार अंशतः राहील, पण पावसाची शक्यता दिसत नाहीये. तर हा होता आज रात्रीचा एकोणतीस ऑक्टोबरच्या रात्रीचा आणि तीस ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.